गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
महाडमध्ये काकरतले तरुण उत्साही मंडळ आणि महिला मंडळाचा सुप्त उपक्रम. गणपतीच्या देखाव्यातून केले समाज प्रबोधन. पाण्याच्या उद्भवणाऱ्या गंभीर प्रश्नावर केले समाज प्रबोधन. गणपतीसमोर साकारला पाणी टंचाईच्या प्रश्नावर मात करणारा देखावा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. या नामाचा जयघोष सर्वत्र गणेश चतुर्थीच्या निमित्ताने संपूर्ण देशभरात सुरू असतानाच प्रत्येक गणेश भक्तांनी आपापल्या गणपतीसमोर वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे आणि सुशोभीकरण केल्याचे पाहायला मिळते. अशातच रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील महाड शहरामधील काकरतळे तरुण उत्साही मंडळ आणि महिला मंडळामार्फत गेले कित्येक वर्ष सार्वजनिकरित्या गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते आणि या गणपतीसमोर दरवर्षी वेगवेगळ्या स्वरूपात देखावे साजरे केले जातात. यावर्षी या गणेश मित्र मंडळाने एक अनोखा असा देखावा सादर केला असून या देखाव्यामार्फत समाज प्रबोधनाचे काम केले आहे. आपल्या राज्यामध्ये भविष्यात पाणी टंचाई निर्माण होऊ शकते याचा अंदाज लक्षात घेऊन पावसाळ्यामध्ये 4 महिने पडणाऱ्या पावसाचे पाणी हे नदीमार्फत समुद्राला मिसळते. मात्र हेच पाणी आपण आपल्या घरावरती पडणाऱ्या छतावरील पाणी एकत्र करून ते शोषखड्ड्यांमध्ये विहिरीमध्ये सोडून जिरवल्यास भूगर्भातील पाणी पातळीत वाढ होईल आणि या पाणी टंचाईपासून काही प्रमाणात सुटका होऊ शकते. त्याच पद्धतीने पाण्याच्या गंभीर समस्यापासून दिलासा मिळू शकतो. हेच या देखाव्यामार्फत काकरतळे तरुण उत्साही मंडळाने दाखवण्याचे काम केले. तरुण उत्साही मंडळ आणि महिला मंडळाच्या या सुप्त उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. चला तर मग जाणून घेऊ या मंडळाचे सदस्य प्रवीण जोशी यांच्यामार्फत.
Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काकरतळे तरुण उत्साही मंडळ व महिला मंडळ दरवर्षी आम्ही समाज प्रबोधन होईल असे देखावे आम्ही सादर करीत असतो. यावर्षी देखील आम्ही एक गंभीर अशा पाणी प्रश्नावरती आम्ही हा देखावा आता साकार केलेला आहे आपल्यासमोर. आमचा मंडळाचा मूळ उद्देश म्हणजे असा आहे की पूर्ण वर्षामध्ये 4 महिने पाऊस पडतो, त्याच्यामध्ये फक्त 2 महिने आपल्याकडे मुसळधार पाऊस पडतो आणि बाकीचे 8 ते 10 महिने आपण बोरिंगमधलं पाणी, विहिरीमधलं पाणी, तलावामधलं पाण्याचा उपसा करतो. पण भूजलाची जी पातळी आहे ती दिवसेंदिवस कमी होत चालली, तर त्या भूजलाची पातळी कशी आम्हाला वाढवता येईल हा संदेश घेऊन आम्ही लोकांसमोर आलेलो आहे. आणि ज्या शहरी भागासाठी असू दे, ग्रामीण भागासाठी असू दे, ज्या ज्या शहरी भागासाठी, ग्रामीण भागासाठी जे जे तलाव, ज्या ज्या विहिरी, जे जे बोरवेल असतील, जे पुनर्भरण जास्तीत जास्त कशा पद्धतीने होईल तर आम्ही गांभीर्याने आमच्या मंडळाने लक्ष दिलेलं आहे.
आज नेमकं कशा पद्धतीचा देखावा आपण जो त्यामध्ये काय काय नेमकं दाखवलेलं आहे?
या देखाव्यामध्ये आपण दाखवलेलं आहे की ही जी सोसायटी खोललेली आहे आता, त्या सोसायटीमध्ये जास्त करून आपण बघितलं तर एका बिल्डिंगमध्ये 30-35, मुंबईसारख्या ठिकाणी 30-35 मजल्याच्या बिल्डिंग असतात. पाण्याचा उपसा भरपूर होत असतो, कालांतराने आपल्या पाण्याचं दुर्भिक्ष्य जाणवणारच आहे. तर आपण तेच दाखवलेलं आहे, बिल्डिंग दाखवलेलं आहे, बंगलो दाखवलेलं आहे, एक छोटं घर दाखवलेलं आहे आणि प्रत्येक घराच्या खाली आपण दाखवलेलं आहे तो शोष खड्डा दाखवलेला आहे, बोरवेल दाखवलेली आहे, विहीर दाखवलेला आहे, त्याच्यानंतर तलाव दाखवलेला आहे आणि जे घराच्या छतावरती जे पडणारं पावसाचं पाणी आहे ते आपण सर्व त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. दिवसाला जेवढं पडणारं पावसाचं पाणी असेल तेवढं सगळं पावसाचं पाणी हे तुमच्या जमिनीमध्ये मुरणार आहे आणि जमिनीमध्ये ज्या हवेच्या पोकळ्या असतील त्या सगळ्या भरून काढणार आहे. वर्षाच्या 12 महिने तुम्हाला पुरेल किंवा तुमच्या परिवाराला पुरेल एवढं पाणी तुम्हाला त्या बोरवेलमधनं तुमच्या मिळेल आणि जेवढे जास्तीत ग्राउंड वॉटर रिचार्ज आहे तो तुमचा होईल आणि ग्राउंड वॉटर लेवल त्याच्याने जास्तीत जास्त तुमची वाढेल. हा त्याच्यामागचा उद्देश आहे.
आपण पाहत आहोत हल्लीच्या काळामध्ये सगळ्यांना जसजसा उन्हाळा जवळ येईल, मे महिने येईल, तसं लोकांना पाण्याची खूप मोठी टंचाई येते. कोणाला पाणी मिळत नाही तर शहरी भागामध्ये असं टँकरनी पाणी आणलं जातं आणि सर्वांना पुरवलं जातं. हल्लीच्या काळात पाणी साठवणे, जिरवणे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जेवढं पाणी आपण जिरवू तेवढं पाणी आपल्याला परत वापरता येणार आहे. त्यासाठी आम्ही केलेला छोटासा प्रयत्न आहे की जेवढं जेवढं पाणी मिळतं 4 महिने तेवढं आपण सगळं मुरवायचं, जिरवायचं जमिनीत आणि ते परत आपण वापरायचं. आपण सगळं ते वेस्ट घालवत असतो, नदीत सोडतो, इकडे जातं, समुद्र जाऊन खराब होतं, खारं होतं. त्यापेक्षा आम्ही असं एक देखावा सादर केला आहे की जेवढं जेवढं पाणी जे मिळतं आहे तेवढं पाणी जिरवा आणि परत ते वापरा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.